महानगरपालिकेच्या नाशिकरोड अतिक्रमण विभागाच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्यानं 4 दिवसात नाशिकरोड विभागातील 700 झेंडे, 80 होर्डिंग, 6 दिशादर्शक कमानीवरील 12 बॅनर, कटआउट 35 हटवून कारवाई करून जप्त करण्यात आले आहेत. नाशिक विभागाच्या वतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्यानं नाशिकरोड विभागातील राजकीय बॅनर, फलक, भिंतीपत्र हटवण्याच्या प्रक्रियेला जोमानं सुरुवात करण्यात आली. त्यानुसार गेल्या 4 दिवसात नाशिकरोड विभागातील बिटको पॉईंट, दत्त मंदिर चौक, शिवाजी महाराज पुतळा, चेडी हद्द, सिन्नर फाटा परिसरासह अतिक्रमण विभागाकडून ही मोठी कारवाई करण्यात आली. ही मोहीम नाशिकरोड महानगरपालिका विभागीय अधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधिकारी मिलिंद जाधव, अमित पवार, अशोक गोसावी, पथक समन्वयक मधु पवार, नंदू शिंदे, कुमार गांगुडे, सागर गिरजे, गणेश सकट, स्वच्छता मुकादम शांताराम घंटे यांनी राबवली. आचारसंहितेचं पालन करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.